त्या गाडीत घेऊन गेले. आणि ज्यावेळेस आम्ही पहिली घटना घडली त्यावेळेस ॲट्रॉसिटी फिर्याद दाखल करायला गेलो, 40 मिनिट तर संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर झाला नाही, फिर्याद घ्यायला सुद्धा घेतलीच नाही. ज्यावेळेस सरपंचाचं मयत झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं, त्याची सही घेतली त्यावेळेस. आणि त्या पिरियडमध्ये जी PSI जी पाटील म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पाणी करणं, त्याच्या गाडीवर फिरणं, त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. आणि ते पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय, आपण मिटू, हे करू, त्याच्यामुळे हा घाळ बसला. तो आपलं मिटलंय म्हणून आपल्याला कोणी काही करणार नाही.
हम्म हम्म.
मारणारे सुदर्शन गोले आणि त्याच्यासोबत एक 6-7 जण होते. हो. आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाटे जे की होता त्याला बारक्या भावानं फोन केला, म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून किंवा असं असं उचललंय संतोषला, तुम्ही काहीतरी करा.
आता रेंज कमी आहे इथे.
ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास 2-3 तास त्याला ठिकाणी ठेवलं आणि तोपर्यंत पोलिसांना फिर्याद सुद्धा घेतली नाही.
दुसऱ्या दिवशी मी गेलो होतो साहेब, रस्त्यावर थांबून ते म्हणाले आज तरी आम्ही रस्ते दिसून मारू.
मी अडचणीत आहे, नंतर बोलतो.
मी स्वतः ऐकलं आणि एवढंच काय पण म्हणले आम्ही बीड जिल्ह्यातच का पण महाराष्ट्रात कुणी आमचं काही करू शकत नाही.
कोण म्हणला?
रस्त्यावर चर्चा होती त्यांची. मी घराकडे चाललो होतो, मी
ते मामा होते ते. यांचेच म्हणजे बहीण बहीण तिथे दिले तिथून आले.
ते बार्शीचे राहणार, ती बहीण महिला मी इथं घेऊन आलो, इथं ते घर वगैरे. आणि 15 वर्षांना सरपंच आहे, त्यांना घर नाही त्याला आतापर्यंत.
सहा पत्राचं घर आहे
हेच का ही घर आपलंच आहे साहेब त्या ठेकावर.
ते. त्यांचं घर आहे.
पोलीस साहेब आम्हाला तपास कुठपर्यंत आलाय काय, आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे असं कुठलीच गोष्ट आम्हाला कळू देत नाही. तपासाचा भाग आहे म्हणजे आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो हो.
तसं नाही साहेब, त्या दिवशी ज्या टायमाला तिथं हे गेले दानवे साहेब, त्या दिवशी त्यांना समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा,
बॅनर आहेत साहेब तिथं
बॅनर
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
आणि मेसेज तर असे आहेत व्हॉट्सअपला आणि मीडियामध्ये आमचं कोणीच काही करू शकत नाही.
ठीक आहे, मला मीच ऐकलं ना, महाराष्ट्रात म्हणले ना.
मामा ते खूप वयस्कर, खूप दिवसानं गावात.
सरक.
13 दिवस झाले साहेब, अजून 3 आरोपी सापडले
हे सरक ना पिछे. अरे मला जागा नाही इथे कॅमेरा.
नाही. हो
एक मिनिट थांबा, काढून लावतो.
पोलीस बरोबर होते ना बरोबर आहे ना?
काढून काढून लावतो.
हो.
LCD चोटन खांद्यावर माझ्या.
तुमच्यासाठीच आलो साहेब. आम्ही तुमच्यासाठी आलो.
तुमचे साहेब वगैरे काय
आमची एकच मागणी सर, हा जो प्रकरण आहे त्या कोर्टात चालू
कपिल थोड़ा हाथ नीचे ले. अरे मेरा बहुत मोबाईल नीचे.
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही. विश्वास पुन्हा
त्या दिवशी जर पोलिसांनी केस फाईल करून घेत होते तर त्यांचा मृत्यू होत
समजून घे थोडं जरा.
शकतो शरद पवारांसमोर देशमुख कुटुंबीय.
नाही.
फार मोठी.
आता झाकायला गरज नाही.
जाती धर्म नाही ना, सर्वांना धरून चालायचं.
त्यात त्याच्यात 4-5 गावात असे की 100ला 100% ते खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळो का पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, त्यात ते बी आहेत समजा. आम्हाला फार मोठी भीती.
चुकीची दिशा दाखवली पोलिसांनी.
माझा लहान भाऊ तो काय काय बघणार ना, ह्यांना सावरणार कसं काय?
कोण मेरे को
त्या दिवशी रोहित दादा पण म्हणून गेले, रोहित दादानी पण सांगितलं त्यांनी.
साहेबाकडे आली तर साहेब तिथं सगळं करते.
साहेब काय म्हणते?
कर्मवीर हॉस्टेल आपलं.
साहेब म्हणते बारामतीला येईल का?
नाही, बारामती पुणे तिथे म्हणते ते साहेब.
चालेल मग. त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना, बारामतीला कर्मवीर हॉस्टेलला सगळं.
9,000 मुली आहेत.
नाही, येईल, काय अडचण नाही.
तिथं सगळं शिक्षण मिळतं, तुला कॉलेज बिलेज सगळं.
येईल.
आणि घरच्या होईल
येते म्हणून.
तौफिक ऐसा रील मत
थोडं नाही सांग.
जी सर.
काय घेऊ खाली?
जी जी सर.
आता नको हलू ना अभिजित, राहू दे ना तसं. पण तुम्ही संरक्षण म्हणला अजून भीती आहे.
वाटते हो भीती.
दडपण आहे साहेब, भीती आहे आमच्या.
खूप आम्हाला दडपण आलंय.
खासदार साहेब, त्या दिवशी मी आमच्या घराकडे चाललो होतो दुसऱ्या दिवशी, मला पाहून म्हणले आज
दिसत नाही ना चेहरा
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही, विश्वास
हेरू नका एवढं प्लीज, समजून घे थोडं जरा.
त्यांचा मृत्यू होत नाही.
संरक्षण आम्हाला तुम्ही जसं आहे तसं करा, आम्ही आहे ते.
हे मामा आहेत त्यांचे, त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असेल. ही एकच फॅमिली यांची.
कळकळीची विनंती नाही.
नाही नाही, बुधवारी मी चाललो तर मी आपल्या घरासमोर ऐकलो, आज तरी रस्त्याला धरून मारलंय, उद्या आम्ही घरात घुसून मारू. दुसरी गोष्ट, पुन्हा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही. आणि ती नारा तो पोलीस स्टेशन पुढचा बाप तो बाप राहील. फार मोठी भीती बाई साहेब. इथं आमच्या बाजूला एक 10-15 गाव पूर्ण बाजाराचे असेल. आता झाकायला गरज नाही.
नाही ना, सर्वांना धरून चालायचं तो.
त्यात त्याच्यात 4-5 गावात असे की 100ला 100% ते आहेत. खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळू का पळू झाले लातूरपासून इथपर्यंत, तर ते बी आहेत समजायचं. आम्हाला फार मोठी भीती.
साहेबांना बोलू आपण ते सगळं शांत विषय.
चालेल,
चला तिकडं आणा.
केले.
त्यात परत हा त्याला किडनॅप केल्यावर गावातल्या 300-400 मोटरसायकली गेल्या, तर चुकीची दिशा दाखवली पोलिसांनी.
आम्हाला पोलिसांना सांगितलं, त्याला नेलं वेळ तिथंच बाजूला पाची आंबा म्हणून गाव आहे, आपलं कारखाना आहे का नाही इथला, त्याच्या बाजूला वस्ती.
वस्ती
आम्हाला सांगायचं इकडे जीवाची वाडीकडे नेऊन टाकलंय, ह्या बाजूला टाकलंय, म्हणजे ती त्या भाषिक दिशेने कुणाला येऊच दिलं नाही.
पुढे काय दाखवते?
येऊ दिलं नाही. तर ते तरी वाचलं.
त्याचं काम नाही.
पाणी आहे का?
हा,
गावाला पाणी शेती
पाणी आहे, शेतीला तलाव आहे वर.
तलाव आहे छोटासा, मायनर टँक आहे, कधी भरतो, आता ह्या वर्षी भरला बी नाही, अर्धा आहे पाणीमध्ये, आम्हाला पिण्यापुरतं आहे.
हे यावर्षी पाणी पाऊस कमी झाला, यावर्षी पाऊस काळ कमी झाला, अर्धा भरलेला आहे, छोटा आहे.
बाजूला.
पण आमच्या गावात कधीच भांडण होत नाही,
MCR आहे ना,
मायनर
वोच आहे.
आमच्या गावाचा कोणाला त्रास नाही, कसलंच नाही. आमच्या एवढं रोडवर गाव आहे, कधीच नाही.
राजकीय याच्यात सुद्धा कधी भांडण होत नाही,
इलेक्शन झालं संध्याकाळी आमचा विषय इकडे तिकडे.
सगळे एकत्र. तिथं
म्हणजे शेतकऱ्याची व्यवस्था करतो.
सुबाळा.
अरे मला फोन उचलता येत नाही, केबल कुठे चेंज करू यार, तुम्हाला काय बोलावं आता, अशा अडचणीत उभा आहे मी.
तुमच्या राहायच्या घरच्या काय काळजी करू 9,000 शेतकरी.
शूट सोडू नाही शकत.
ओ मोबाईल जरा मागे घ्या.
आमच्या बहिणीचं एक शॉप पण आता काहीच त्यांच्याकडे म्हणजे साधनच नाही.
हो मोबाईल थोडा मागे घ्या.
तोच एकटा कमवता माणूस होता.
अहो, इथं रेंज नाही आहे, तुम्हाला मी बोलू शकत.
आणि गावामध्ये मामाचे तर ह्यामुळे जमीन वगैरे जे आहे त्याचं म्हणजे आज काहीच म्हणजे साधन नाही त्यांच्या.
फोन कट करा, आपण नंतर बोलतो सुभाष आपला.
सरकारने काही जाहीर केले.
सुभाषला मी बोलू शकतो.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8384395005 किंवा 8080817454. मुंबई 8383395003 किंवा 9653187478.